मित्रांनो, बायको आणि सिगरेट तुमच्यासाठी कधीच हानिकारक ठरणार नाही, फक्त त्यांना पेटवायचं नाही.
अडचणी कधी पण येते, त्या बँकेत बॅलन्स कायम शिल्लक असावा.
माझ्या हाय की.
किती?
अठ्ठावीस दिवसाचा.
अहो, फेअर अँड लवली माहिती आहे का तुम्हाला?
होय, माहित आहे की, लहानपणी पाच रुपयाला यायची.
मग लावायची तरी.
जीव लावणारी सासू पाहिजे होती, पण मला तर जीव घेणारी सासू भेटली.
अगं सुनबाय, सीसीटीव्हीचा अर्थ काय ग?
सासू.
अहो, माझ्या पप्पांचा फोन आला होता, उद्या माझ्या भावाला मुलगी बघायला जाणार आहे.
मग मी काय करू?
तुम्ही जावा की त्यांच्यासोबत, तुम्हाला जरा कळतंय.
मला कळालं असतं तर मी नसती का केली चांगली बायको?
मला लहानपणापासून लय मदत करायची आवड आहे.
मग कुणाला केली ग मदत?
आताच एका पोराला बारक्या कुरकुरा संपवायला मदत केली.
दर मिठाई आहे, खा.
हे तर कुत्र पण खात.
अगं नाही, कुत्री पण खाती, खा.
इंग्रजांच्या काळात माझ्याकडे स्कूटी पाहिजे होती.
मग काय केलं असतं तू?
एका महिन्यात इंग्रज संपवला असत.